Hi guys, good morning. आता वाजले सकाळचे 7:30. तर आता आस्मी चालली आहे शाळेमध्ये. आता आम्ही बघतोय आस्मीच्या व्हॅनची वाट बघतोय आम्ही, कधी येते आमची व्हॅन. कधी लवकर येते, कधी उशिरा येते, असं चाललेलं असतं व्हॅनचं आमच्या. तर आस्मीला आम्ही लावलेला आहे जिम्नॅस्टिकचा क्लास, कारण घरामध्ये अशीच माकडचाळ करत असती. म्हटलं चला हिला जिम्नॅस्टिकच लावावं. <laughs> इकडून उड्या मारा, तिकडून उड्या मारा. <laughs> बरं मग आस्मी, तुला कसं वाटतंय? छान वाटतंय का?
छान.
तुला आवडलं जिम्नॅस्टिक? आवडतंय? मग असं नाही ना म्हणणार कधी सुट्टी द्यायची मम्मा, कंटाळा आला?
हो, पण हे समजतच नाही एक तास कधी होऊन जातो.
<laughs> एक तासाचंच आहे अजून सरी, कारण सुरुवात आहे ना. ॲडव्हान्स असेल तेव्हा 2 तासाला आहे. तर बसलो आहे आम्ही खाली असंच. आज लवकर आवरलं पटापट आस्मीचं, तर येऊन बसलो आम्ही खाली. आमची घंटागाडी पण येते, मग केर पण टाकायचा असतो घंटागाडीमध्ये. तर बसलो. मग आता सगळंच कामं झाली, तर घरी जाऊ. घरी चहा पण ठेवलेला आहे मी. आता गाडी लवकर आली तर ठीक, नाही तर जायचं आटून सगळा. म्हणजे बारीक गॅसवर ठेवत असते मी चहा, कारण माझा चहा मला लागतो उकळायला. एक अर्धा तास तरी उकळायला पाहिजे चहा माझा.
आ? अर्धा तास?
मला असं येस, कारण मला चहा एवढा लागतो, असं एवढा कपभर चहा पिते मी मस्तपैकी, त्याशिवाय मला बरंच वाटत नाही.
छी.
आणि ते पण मस्त असा बासुंदी चहा, तर मला असंच आवडतो. अजून नाही आली. मला वाटलं अस्मीची शाळा गाडी आली, शाळा आली घ्यायला. अरे इथून आली गाडी. बाय अस्मी. गाईज हे बघा, मी बघते आहे अनुपमा आणि एकीकडे पिते आहे चहा. चला आमच्या बरोबर चहा प्यायला.
कुठे?
हां काय बघू दे, हे बघ बघ.
मी
आहे अन्मयला घेऊन शाळेतून. स्वयंपाक काही नव्हता. मी काल रात्री पिठलं केलं होतं, तर ते जास्त झालं, म्हणजे माझे मिस्टर जेवले नाही, तर आता तेच आहे आणि भाकरी केली त्याच्याबरोबर दादांसाठी बस. आणि आता बघू काय करायचं ते. अन्मयला आणलं आहे शाळेतून, आता अन्मय करेल जेवण. जेवण झालं की त्याला झोप. ओके, तर त्याला खाऊ घालते. झोपला तर झोपेल, नाही तर नाही, कारण आजकाल तो खूप त्रास द्यायला लागला आहे मला. झोप जरी दुपारी झोपला कधी पण लवकर झोपून लवकर उठला, 1 वाजता झोपला कदा समजा, तर 3 वाजता जरी उठला तो, तरी तो हे करतो, काय म्हणतात त्याला, रात्री उशिराच झोपतो, किती लवकर उठला तरी पण असा प्रॉब्लेम आहे. तर मग मी जास्तीत जास्त ट्राय करते की तू नाही झोपावा, तो डायरेक्ट रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान झोपावा. तेव्हा झोपला की मग काही टेन्शन नाही, मग रात्री मग डायरेक्ट सकाळीच उठतो.
आजकाल तो झोपतच नाही लवकर, असा प्रॉब्लेम झाला आहे. आणि ते पोरं, आस्मीला पण मी सांगितलं की घरीच माझ्याकडेच इथे झोपत जावर. हे बघा आला उद्योगी नारायण. उद्योग करून झाले का?
आम्ही आवून खेळायला माझी माझी खेळायला
आवरून घेतलं तू? तुझं खेळ आवरून घेतलं? <laughs> तू शाळेत काय केलं बबी?
आपण काय
आई ग, हळूहळू.
आपण काय?
ॲपल खाल्लं. खेळला नाही तू शाळेमध्ये?
हो.
अभ्यास केला का?
हो.
TV बघितला का?
हो.
सगळी मजा केलेली आहे आमच्या अन्मयनी शाळेमध्ये. आता काय करायचं मानमाईला?
आपण ती बघ.
अभ्यास नाही करायचा?
हे कपडे नाही, कपडे बदल.
कपडे बदल. हां, कपडे.
हे कपडे बदल, हे कपडे बदल.
हां. ओके.
हा.
दोन्ही कपडे बदलायचे बरं का. आई का कोणा काही कळत असेल तर सांगा कमेंटमध्ये, काही कळतंय आम्हाला म्हणून. काय बोलतोय आमचा अनमू? म्हणजे मग अस्मीला जिम्नॅस्टिकचा क्लास लावलेला आहे.
हो.
संध्याकाळी असतो, तर तिकडे जायचं असतं संध्याकाळी. तर चला दाखवते तुम्हाला आज मी कुठे लावला, म्हणजे कसं आहे जिम्नॅस्टिकचा क्लास तिचा. ओके, चलो स्टे ट्यून गाईज. Hi guys, good morning. आता वाजले नेक्स्ट डेचे 10:45. नेक्स्ट डे आहे हा. मी काल काय व्लॉग एंड केलेला नाही आहे. तर आज आहे सॅटरडे, आज आहे शनिवार. तर उद्या आहे माझ्या वडिलांचं श्राद्ध. तर आज मी जाणार आहे आईबरोबर शॉपिंगला. थोडंसं भाज्या वगैरे घ्यायचं आहे, जे काय लागतं ते सगळं घ्यायचं आहे. तर आज मी जाणार आहे आणि बस दाखवेल तुम्हाला. आता मी बघतीये TV.
चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आज जरा मी निवांत निवांतच आहे. आता माझं झालेला आहे स्वयंपाक अर्धा, म्हणजे जवळपास झालेला आहे. तर ते झालं की मग बघू, मग आवरेल घरातलं आणि मग 5 वाजता जायचं आहे, वेळ आहे अजून. तर तेव्हा जाऊ, तेव्हा दाखवेल आम्ही कुठे जातो, काय काय घ्यायचं आहे आम्हाला आज, काय काय घेणार आहे दाखवू. ओके, चलो स्टे ट्यून. हे बघा, मी आईकडे नाश्ता करायला आले. माझ्या आईच्या हातचं कणकीचं थालपीठ इतकं सुंदर लागतं ना. हे बघा, ते वर मस्त तूप लावलं आहे छान. चहा आहे, लोणचं आहे, शिरा आहे मस्त. चला तुम्ही पण जेवायला.
ड्रॉइंग ड्रॉइंग ते काऊ झालं ना आपलं करून, काऊ सांगितलं ना तुला मी सगळं. आता ड्रॉइंग करू, ड्रॉइंग.
<laughs>
थांब थांब थांब, पडशील पडशील.
हे गाईज, आम्ही निघालोय आता हे घ्यायला, भाजी घ्यायला. मी बघते आईची वाट खाली. कुठे जाणार आहे माहिती का? आम्ही लेखानगरला. जे इंदिरानगरमध्ये राहते त्यांना माहिती असेल. आम्ही लेखानगरला चाललोय. मस्त भाजी असते संध्याकाळी, एकदम ताजी ताजी भाजी मिळते. किती सुंदर वाटते. पाऊस नाही आहे, पण पाऊस येतो आहे आता. माझ्या अंगावर थेंब थेंब पडतायत. वातावरण तुम्ही बघा कसं वाटत आहे. आता आम्ही चाललो आहे मस्तपैकी. पोरं नाही आहे, पोरांना बाबा असल्यामुळे घरी ठेवलं होतं. तर जाऊन येतो आता आम्ही भाजी आणायला. चला तुम्ही पण, आपण भाजी घेऊया सगळेजण मिळून. चलो गाईज, आम्ही अचानक ठरवलंय आणि आम्ही मैत्रिणी मैत्रिणी इथे जेवायला आलोय. कुठे जेवायला आलो आपण? हाय मेघा, कुठे आलो आपण जेवायला?
आपण आलो आहे साई सायाला जस्ट तडकाला जेवायला.
वाटतंय छान वाटतंय ना आज.
मस्त.
आमचं ठरलं होतं एकदम अचानक, आली लहर केला कहर असा प्रकार झालेला आहे तो. तर आज आम्ही ठरवलं होतं फक्त मुलींनी मुलींनीच यायचं, पण आमची एक मुलगी आहे इथे मध्ये. काय ग, काय हिचं नाव? आरवी. आरवी. तर आता काय काय मेनू मागवतो तुम्हाला दाखवते मी. काय खाते? या छान आहे, यम्मी आहे, यम्मी. आरवी तुला आवडला? मला पण. तुम्हाला सांगते मी, इतकं बरं वाटतं ना पोरांना सोडून आल्यावर.
हॅलो, झालंय आमचं जेवण. आता आम्ही निघालो घरी. जरा पार्टीच्या मानाने लवकरच जेवण झालंय आमचं. इथे बघा यांचे नाटकं काय चाललेत, है ना? कसे नाटकं चालले
आरवी.
हे बघा आमची आरवी.
ये ना इकडे, ये ना.
I am at home guys. मी आले आहे घरी. आता वाजलेत रात्रीचे 10:45. 10:45ला आले. त्या दोघीजणी थांबले तिथे आईस्क्रीम खाण्यासाठी आणि मी निघून आले, कारण मला आता कंटाळा आला होता. माझं बाळ पण आईकडे होतं, तर तो खूप त्रास देत होता आईला, तर मी निघून आले घरी. चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चलो बाय बाय.